महाराष्ट्राच्या टोकावर असलेल्या बल्लारशहाची सीमा तेलंगणासोबत तर गोंदिया जिल्हा हा मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला लागून आहे. त्यामुळे बल्लारशा गोंदिया रेल्वेच्या दुहेरीकरणामुळे सर्वात जास्त फायदा विदर्भाला होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. मुंबई येथून या पत्रकार परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, मुख्य सचिव सुजाता सौनिक तर चंद्रपूर येथे आमदार किशोर जोरगेवार, आमदार सुधीर मुनगंटीवार, जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी व पत्रकार उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, बल्लारशहा गोंदिया रेल्वे लाईन करिता चार हजार आठशे एकोणवीस कोटी रुपये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी उपलब्ध करून दिलेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. यावेळी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बल्लारशहा गोंदिया रेल्वे लाईनच्या दुहेरीकरणासाठी चार हजार आठशे एकोणवीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण भाग या रेल्वेच्या माध्यमातून जोडला जाईल. त्याचा फायदा विदर्भ आणि मराठवाड्याला होणार असून या रेल्वे मार्गामुळे आकांक्षित तालुकेसुद्धा जोडले जातील. बल्लारशहा गोंदिया रेल्वे दुहेरीकरणामुळे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील एकूण एकोणतीस स्टेशन जोडले जातील. हा रेल्वे मार्ग एकूण दोनशे चाळीस किलोमीटर लांबीचा असून यावर छत्तीस मोठे पूल, तीनशे अडतीस छोटे पूल तर सदुसष्ट पूल रेल्वे लाईनच्या खाली असणार आहेत.